नमस्कार, Marathi Education With Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सावित्रीबाई फुले यांच्याविषयी 15 ओळींचे भाषण बघणार आहोत. सावित्रीबाई फुले भाषण. सावित्रीबाई फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी इसवी सन 1831 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. स्त्री स्वातंत्र्य औषधालाही नसलेल्या काळात सावित्रीबाईंचा जन्म झाला. सावित्रीबाई ह्या 9 वर्षाच्या असताना इसवी सन 1840मध्ये त्यांचा विवाह 13 वर्षे वयाच्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. पुढे त्यांनी महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणाच्या आरंभिक टप्प्यात पती ज्योतिबा फुले यांच्यासोबत मोठी कामगिरी बजावली. जुलै 1887मध्ये ज्योतिराव फुले यांना पक्षाघाताचा आजार झाला. 28 नोव्हेंबर 1890 रोजी ज्योतिरावांचे त्या आजारातच निधन झाले. पुढे 1897मध्ये पुण्यात प्लेगच्या साथीने थैमान घातला. प्लेग पीडितांची सेवा करताना सावित्रीबाई यांनाही प्लेग झाला. 10 मार्च 1897 रोजी वयाच्या 66व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. सावित्रीबाई यांच्या सामाजिक कार्याबद्दल कृतज्ञता म्हणून 1995 पासून 3 जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिन बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाईंना ज्ञानज्योती, क्रांतीज्योती या टोपण नावाने देखील ओळखले जाते. अशा या ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अजून नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.